ुबंध एक्सप्रेस रानंद आधी राजीत कटके ढिवरी हा गट क्रमांक या मैदानाचा पस्तीस आहे अहो मागण्या गाड्या सोडू नका अशा सुटल्या सुटका गाड्या सुटल्या या मैदानाचा क्रमांक बावीस सुटला बाहेर गेलेली गाड्या सहा गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते एक गाडी सुपरफास्ट ची बाहेर गेली लाखो प्रेक्षकांच्या नजरा मैदानाकडे लागल्या हो गाडी थोड्याच वेळात लढत झाली सुंदर गड क्रमांक एकवीस चा निकाल निकाल आणि निकाल एकवीस चा निकाल चार वरून गाडी मोरी या मोरगाव सासवड या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पळाली हरण्याची गाडी सेमी गाडी पात्र विपुल ड्रायव्हर दारोली सरांच्या गाडीवर बसायला जायचं विपुल ड्रायव्हर रहमतपूर सव्वीस मध्ये बर का प्रेक्षक जास्त वाढलं प्रेक्षक थोडं थोडं यायला लागलं आणि एकशेकांनी मैदानाचा